माजी राज्यसभा खासदार डॉक्टर विकास महात्मे यांच्या अथक प्रयत्नाने तसेच ग्रामपंचायतीने केलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळे वाठोडा शुक्लेश्वर येथे मंजूर झालेले एक कोटी रुपयांचे अहिल्या स्मारक भवनाचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी डॉक्टर विकास महात्मे यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला.
वाठोडा शुक्लेश्वर येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मरणार्थ अहिल्यादेवी होळकर स्मारक वाठोडा शुक्लेश्वरमध्ये होत आहे. हे सर्व समाजासाठी, नुसतं धनगर समाज नसून अख्ख्या गावात राहणाऱ्या प्रत्येक समाजासाठी ही आनंदाची बाब आहे. आजच्या प्रक प्रसंगी राज्यसभा खासदार माननीय श्री डॉक्टर विकासजी महात्मे आज भूमिपूजनासाठी इथं आवर्जून उपस्थित होते. डॉक्टर विकासजी महात्मेंनी त्यावेळेस जेव्हा भाजपचं सरकार होतं त्या काळात त्यांनी ते सुचवलेलं एक वाठोडा शुक्लेश्वर गाव होतं, त्या निमित्ताने आज इथं भूमिपूजन पार पाडलं. परंतु ग्रामपंचायतच्या माध्यमातून जसं ग्रामपंचायतला अहिल्यादेवी स्मारकाचं पत्र आलं, त्या जागेबद्दल ग्रामपंचायतनी सातत्याने पाठपुरावा केला. भूमी अभिलेख ऑफिस असो, पाणीपुरवठा विभाग असो, जिल्हा परिषद आरोग्य विभाग असो की ब्याऐंशी सार्वजनिक बांधकाम विभाग असो, अशा विविध डिपार्टमेंटमध्ये स्वतः ग्रामपंचायत दक्ष राहून या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे रमेश काका थोरात आणि आम्ही सर्व टीमनुसार एक काम केलं आणि प्रत्येक डिपार्टमेंटमधून जवळ जवळपास तेरा ते चौदा डिपार्टमेंटच्या एनओश्या ग्रामपंचायतनी उपलब्ध केल्या. त्याचप्रमाणे या ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी श्री वैद्य साहेब यांनीसुद्धा त्या जागेबद्दल, ज्या प्रस्तावित जागा आहे त्या जागेबद्दल मासिक मिटिंगचा ठराव दिला, ग्रामसभेचा ठराव दिला. हा ठराव दिल्यानंतर जिल्हा परिषदने शिवनी त्या ठरावाला मान्यता दिली. मान्यता दिल्यामुळे ती जागा आज आपल्याला तिथे एक स्मारक अहिल्यादेवींचं उभं झालं. त्या ठिकाणी जवळपास सहा लोकांचे अतिक्रमण होते. ते अतिक्रमण सामंजस्यानं कसे निघेल या धोरणाने ग्रामपंचायतनी एक पवित्रा घेतला आणि त्या अतिक्रमणधारकांना ग्रामपंचायतमध्ये बोलवून त्यांनी प्रेमानं समजून सांगून हे अहिल्यादेवीचं स्मारक आहे, हे एकट्या किंवा धनगर समाजासाठी नसून येथील प्रत्येक व्यक्तीचं स्मारक आहे. अहिल्यादेवींनी आपल्या हयातीत प्रत्येक गोरगरीब जनतेसाठी, तो धनगर असो की अन्य कोणत्याही जातीसाठी असो, त्या प्रत्येक जातीसाठी लढा दिला आणि प्रत्येक व्यक्ती इथं सुखा समाधानाने कसा नांदेल या उद्देशाने अहिल्यादेवीचं एक अफाट कार्य आहे. म्हणून या स्मारकाला कोणी विरोध करू नये असे जेव्हा त्यांना सांगितलं, त्यांनी स्वतःहूनच माघार घेऊन प्रत्येकाने आपलं अतिक्रमण तिथून उचललं आणि दुसऱ्या अन्य ठिकाणी आम्ही त्यांची व्यवस्था करून दिली आणि त्यांना जागा उपलब्ध करून दिली. आज म्हणून हा आज दिवस जो आहे, जो भूमिपूजनाचा दिवस आहे, म्हणून आज त्या निमित्ताने इथे पार पडला. एवढेच मी आज.